माही पौर्णिमा किंवा माघ पौर्णिमा जवळ आली आहे आणि माघ पौर्णिमेचं सगळ्यात आकर्षण म्हणजे तिथे असते खंडोबाची यात्रा जेजुरी गडावर. आणि याच यात्रेविषयी मी आपला जो काही खंडोबा आहे त्याचं कुळकुळाचार कसे करायचे याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहीतच असेल की पौष पौर्णिमा, जिला आपण उंडी पुनव असेही म्हणतो, या उंडी पुनवेपासनं ते माघ पौर्णिमा किंवा माही पौर्णिमेपर्यंत देव अज्ञातवासात गेलेले असतात. त्याची पण एक छोटीशी कथा आहे, ती तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आणि ह्या दिवशी ज्यावेळेस अज्ञातवासातनं आपले देव घरी येतात त्यावेळेस प्रत्येक मराठी घरामध्ये म्हणा किंवा ज्यांचं ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्या घरात पुरणाचा स्वयंपाक करून देव आल्याचं सेलिब्रेशन केलं जातं. उंडी पुनवेला पाच का होईना घरांमध्ये उंडे वाटून हे सांगितलं जातं की दुधा तुपाचा काला आमचा देव पारधी गेला. आणि त्यानंतरनं ज्यावेळेस माघ पौर्णिमा येते त्यावेळेस खंडोबा येणार असतात, त्यामुळे आपण खंडोबांची तळी भरायची असते. जशी पौष पौर्णिमेला भरतो तशीच माघ पौर्णिमेला सुद्धा भरायची असते. आणि आपल्याला माहीतच असेल की तळी भरणे ही जी काही आपण सेवा करत असतो ती खंडोबांना अतिप्रिय आहे. फक्त माघ पौर्णिमेला किंवा पौष पौर्णिमेलाच नाही तर तुम्ही विजयादशमी ज्याला आपण दसरा म्हणतो त्या दिवशी सुद्धा तळी भरतो. त्याचप्रमाणे जे खंडोबाचं नवरात्र आहे ज्याला आपण चंपाषष्ठी म्हणतो त्यावेळेस सुद्धा आपण तळी भरत असतो. आणि जेव्हा केव्हा सोमवारी अमावस्या येते तिला आपण सोमवती अमावस्या म्हणत असतो, त्यावेळी देखील गडावर यात्रा भरली जाते देवाची. त्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या प्रत्येक वेळेस आपण देवांचा तळी भंडार हा करायचाच असतो. तळी भंडार करण्यासाठी फार काहीच कष्ट नाहीये किंवा फार काहीच खर्च नाहीये. एक खोबऱ्याचा कुटका आणि भंडाराचा भडका म्हणजे जी काही हळकुंडाची पूड आहे ती असेल तरी आपला तळी भंडार पूर्ण होतो. आणि हे देखील आपल्याला माहीतच आहे की खंडोबा म्हणजेच भोळ्या शंकराचं रूप आहे, त्यामुळे त्यांना कितीही छोटी सेवा केली तरी त्यांच्यासाठी ती खूप महत्त्वाची असते आणि ते लगेच प्रसन्न होतात. आणि याचसाठी खंडोबांनी हे देखील सांगितलं आहे की तुम्ही प्रत्येक वेळेस जेजुरी गडावर येऊन माझं दर्शन घेण्याची अजिबात गरज नाही. जेव्हा केव्हा तुम्ही तुमच्या घरातील जो काही खंडोबाचा टाक आहे त्याला घेऊन तळी भंडार तळी भंडार करणार आहात आणि जेजुरीच्या दिशेने पाच पावली करणार आहात त्यावेळेस ती जी काही सेवा आहे ती माझ्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि ही जी काही आपण सेवा करतो <clears throat> ती पाहण्यासाठी जेजूरगडावर आजही भगवान श्री शंकर मल्हारी मार्तंडाच्या अवतारात कायमस्वरूपी तिथे वास्तव्यास आहे. ही झाली आपली तळी केव्हा केव्हा भरायची याविषयीची माहिती. परंतु अजूनही खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण कुलदैवतेचे कुळकुळाचारमध्ये करायला हवं, कारण आपल्याला माहीतच असेल की आपलं जे काही कुलदैवत आहे ते आपल्या कुळाचं आणि आपलं रक्षण करत असतं. आपल्या कुळावर किंवा आपल्या घरावर जे काही संकट येणार असतं ते झेलत असतं आणि आपल्याला एक आणि आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला सुखी, समाधानी, समृद्ध आणि संपन्न असं जीवन भेटत असतं.
परंतु जर कुळकुळाचार करताना आपल्याकडनं काही चूक झाली किंवा करायचं राहून गेलं तर त्यापासून आपल्याला हानी देखील होऊ शकते. यामुळे आपल्या कुलदैवतेचे जे काही कुळकुळाचार आहेत ते आपण नित्याने आणि आठवणीने हे करायलाच हवे. मल्हारी मार्तंड हेच मार्तंड भैरव, श्री शंकर आणि सूर्यदेव यांचं एकत्रित म्हणजे त्रिवेणी संगम असून त्यांचं रूप म्हणजे आपले खंडोबा आहेत. आणि यासाठी खंडोबांचा जो वार आहे तो रविवार आहे. त्यामुळे जर का तुम्हाला काही अडचणी येत असतील, रोजचं जीवन जगताना जर काही साध्या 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 गोष्टींमध्ये तुम्हाला त्रास जाणवत असेल किंवा काही अडचणी जाणवत असतील तर तुम्ही आपल्या खंडोबाच्या नावाने रविवारचा उपवास करायचा आहे आणि हा उपवास घरातील कुठल्याही एका व्यक्तीने केला तरी चालेल. त्यानंतर न खंडोबांची आणखीन एक महत्त्वाची सेवा म्हणजे मल्हारी सप्तशती ही ही जी काही छोटीशी पोथी आहे तिचं जर वा वाचन केलं किंवा पठण केलं तर त्यापासून देखील आपले खंडोबा प्रसन्न होणार आहेत. आणि ही पोथी वाचण्यासाठी फार जास्त का वेळ लागत नाही, छोटे छोटे अध्याय आहेत, त्यामुळे तुम्ही जर का वाचायला घेतलीत तर संकल्प करून वाचायला घ्या. जर काही त्रास जाणवत असेल तर नक्की तुम्हाला त्या अडचणीवरती फरक जाणवेल. मल्हारी सप्तशती हे जे काही पोथी आहे ही चौदा अध्यायांची बनलेली आहे. त्यामुळे तुम्हाला माहीत असेल की एका रोज एक अध्याय वाचला तरी चालेल, नाहीच तर रोज दोन अध्याय वाचले तरी होणार आहे. म्हणजे सात दिवसात पारायण होईल तुमचं, चौदा दिवसात होईल. किंवा जर तुम्हाला वेळ असेल तर एकच दिवस रविवारचा ठरवा आणि त्या दिवशी पोथी वाचून घ्या, ते सुद्धा एक पारायण होईल. तुमच्या वेळेवर डिपेंड आहे की तुम्हाला कसं करायचं आहे. परंतु असं करायचं नाही की आज एक पाठ वाचला, दोन दिवस वाचला नाही, परत तिसऱ्या दिवशी दोन पाठ वाचले, पुन्हा वाचले नाही. तुमच्या जे काही पोथी वाचन आहे त्याच्यामध्ये कंटिन्युटी असली पाहिजे आणि कन्सिस्टन्सी देखील असली पाहिजे. ही झाली मल्हारी सप्तशती पाठाविषयीची माहिती. परंतु आपल्याला हे पण माहीत असायला हवं की आपलं जर कुलदैवत खंडोबा आहे तर आपल्याला त्यांचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल, कुठलंही स्वरूप असू द्या, परंतु आपल्याकडे आपल्या देवघरामध्ये त्याची स्थापना करायची आहे किंवा ते असलंच पाहिजे आणि रोजची रोज पूजा झाली पाहिजे. नित्याने कुलदैवताची पूजा ही झालीच पाहिजे. त्याचप्रमाणे वर्षातून एकदा तरी कुलदेवतेच्या दर्शनाला जायला हवे. असे नाही की प्रत्येक वर्षी जायला हवे, नाही जमले तर वर्षाआड का होईना परंतु एकदा तरी कुलदेवतेच्या दर्शनाला जायला हवे. आणि फक्त एक व्यक्ती जाऊन उपयोग नाही, तुमच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींनी जाणं गरजेचं आहे. आणि जेव्हा केव्हा जेजूरगडावर जाणार आहोत तेव्हा तर तळी भंडार हा होतच असतो, परंतु आपल्या घरून कोरडा शिदा घ्यायचा आहे किंवा तिथेही पूर्णवर्णाचा नैवेद्य भेटतो तो द्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर जमलं तर आपण आपल्या श- यथाशक्ती तेथे दानधर्म हा करायचा आहे. त्याला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. ही झाली कुलदैवत श्री खंडोबा यांविषयीची छोटीशी माहिती. त्याचप्रमाणे त्यांचा साधा सोपा असा कुळकुळाचार कसा करायचा. आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. परंतु तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनल आवडला असेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care. बोला सदानंदाचा उदो उदो, एळकोट एळकोट, जय मल्हार.